आणि लयच मराठी येणार आहेत पश्चिम महाराष्ट्रातला मी दौरा केला इतक्या मराठींची गर्दी आहे की नाराज आता दिला आहे एक घर एक गाडी आणि मराठ्यांनी बी आता घरी थांबवला कारण अस्तित्वाची लढाई आहे अंतिम लढाई शेवटची लढाई समाज हरता कामा नाही लोकांचा हसू होईल असं मराठ्यांच्या एकाही माणसानं आता वागू नये राजकारण पायाखाली दाबावं पण लेकरं मोठे करण्यासाठी मराठ्यांनी आता रस्त्यावर येणं गरजेचं आहे कारण तशी परिस्थिती आता निर्माण व्हायला लागली ते करायला लागलेत मराठ्याला मिळू नये म्हणून मराठा शांततेत लढतो शांततेत जातो शांततेत मागणी करतो मुंबईला जातो शांततेत वापस येतो त्याचा गैरफायदाही उचलायला लागले आपल्या अंगावरती विनाकारण लोकाला घालायचं काम सरकार देवेंद्र फडणवीस एकटा करायला लागला आहे त्याच्यामुळं आपण आता मुंबईला ताकदीनं उभं राहणं गरजेचं आहे लेकरा बाळाच्या आणि जातीच्या बाजूने उभं राहणं अत्यंत सगळ्यांसाठी गरजेचं आहे आणि ते रावाचं लागणार आहे देवेंद्र फडणवीसने कितीही प्रयत्न केले तरी ओबीसी मराठा वाद होत नाही आणि त्याला दंगले लावायचं त्याचं स्वप्न आहे ओबीसी ओबीसीचा नारा देतो आम करतो तिकडं आता दुसऱ्या राज्यातच नेतो ऑफिससाठी तर काय केलं रे काय केलं भांडणं लावण्याच्या पलीकडं काय करता आलं काहीच नाही केलं कोणासाठीच म्हणून मराठ्यांना सांगतो आता मात्र एकजुटीवर उभा राहा मी तुमच्या पोरा बाळासाठी लेकरा बाळासाठी रात्र दिवस झटतोय आता उघडं पडू देऊ नका त्यांनी बहुतेक आता दंगली घडवण्याची तयारी केलेली दिसती त्याच्यामुळं आपल्याला बेसावध राहता कामा नाही सगळ्या मराठ्यांनी सावध रहा आपल्याला कुठंही दंगल होऊ द्यायची नाही मराठ्यांनी ओबीसीच्या अंगावर जायचं नाही त्याचं स्वप्न पूर्ण होता कामान दादा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आरक्षण देतो म्हणतात आणि मराठा बाबत काही उच्चार करत नाहीत याबद्दल तुम्हाला काय वाटतं लय चांगलं झालं मराठ्याबद्दल ते काहीच बोलत नाही ना हे लय चांगलं झालं कमीत कमी सरकारमधल्या असणाऱ्या मराठ्यांचे तरी आता डोळे उघडतील की कि किती गटार गंगा घाण विचारायची याच्या पोटात याच्या पोटात होतं ते काल भजदिशी त्याच्या हटावर आलं नी येतील हे मान्यच नाही म्हणून त्याच्या पोटातलं बाहेर आलं हे खूप चांगलं झालं मराठ्यांसाठी तो काल बोलता बोलता म्हणला मीडियाच्या बांधवाने मला आत्ता सांगितलं म्हणून मलाही माहीत झालं की तो बोलता बोलता म्हणला मी ओबीसीच्या हक्कासाठी लढणार मराठ्याच्या हक्कासाठी नाही लढणार मग का तुला आम्ही ठेका घेतला का दरबारी निवडून आणायला सत्तेवर बसायला आणि मराठ्यांचे लोक रात्रंदिवस पळाले तुमचे सरकार आणायसाठी मोठं का आमच्या लेकरबाळात वाटूळ करायचं सांगितलं का तुला मराठ्यांसाठी कसं काय लढत आहे ओबीसीसाठी लढणार म्हणजे ही कुठली पद्धती ही का बोलण्याची भाषा झाली का आणि कोणत्या ओफिससाठी लढला तू कोणत्या ओफीस दिलं धनगराला आरक्षण दिलं किती फसवणार लोकाला धनगर मराठी वेगळे केले दलित मुस्लिम वेगळे केले या काही धनगराला आरक्षण दिलं नाही आणि भांडण का लावतो ला हो याची पद्धत एकदम माणसात फूट पाडण्याची आणि याच्यामुळं या देवेंद्र फडणवीसमुळे असं होणार आहे आता पुऱ्या देशातल्या सरकारला मोदी साहेबाला सुद्धा याच्यामुळं डाग लागणार आहे शंभर टक्के सगळं सरकार असं देशातल्या अडचणीत आणणार आहे कारण आम्ही पण तू जर असं करायला लागला तर आम्ही पण बसणार नाहीत मग कारण तू विनाकारण आता तिकडं ओबीसीचं अधिवेशन घेतोय बैठक घेतोय ते गोव्यात म्हणजे तिकडं समुद्रात हिंडून आणले सगळे पैसे महाराष्ट्राचे घातले दिशेत येणे आता आणि आता त्यांचे कानं भरले आणि आता ते आमच्या अंगावर घालणार ओबीसीला म्हणजे मराठ्यात आणि ओबीसीत दंगल लावणार मराठ्यात ओबीसीत दंगल होणार नाही देवेंद्र फडणवीस किती प्रयत्न कर शेवटी आम्ही बांधावर राहतो आम्हाला गावात राहावं लागतं तुला सत्तेसाठी तुला सत्तेवर यायसाठी तू फक्त हे एकदा मराठी हाताखाली धरतो एकदा धनगर हाताखाली धरतो धनगर आणि मराठी हाताखाली नाही आली की दलित मुस्लिम हाताखाली घेतो आणि दलित मुस्लिम हाताखाली नाही आली की आता ओबीसी म्हणतो एकदा म्हणून डी मग डीएनए रक्त ओबीसीच आहे एकदा म्हणतो बघा हिंदूचं रक्त आहे तो रक्तच कोणाचं आहे का आम्हाला आता आणि तू तर आता कालपासून तर आता भांडणच लावायला लागला सॉरी कालपासून तर तू भांडणच लावायला लागलाय जर का दंगल झाली ओबीसी मराठा राज्यात याला जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस असणार आता कारण त्यांनी काल कानं भरलेत त्यांनी मराठ्याच्या अंगावर ओबीसी घालायचं ठरवलंय मराठे घाबरणार नाहीत आणि आता मराठ्यांना सांगतो डोळे उघडा काय खोटं बोलतो रे मी मराठ्याच्या लेकराचं जर करायला लागला तेव्हा म्हणतो मी ओबीसीसाठी लाडणार मराठ्यासाठी कस कानं लाडणार तू आणि हे कोणी सांगितलं तुला का मराठी संपवायचं तुला काय केलं मराठ्यांनी तो सत्तेत असणाऱ्या मराठ्यांनी भाजपमध्ये असलेल्या मराठ्यांनी शान व्हा तुमच्या पोराला औषध पाजून मारायचं म्हणतोय त्याचा अर्थ तोच होतोय तुमच्या लेकराबाळाचं आयुष्य खराब झालं पाहिजे पोरं पोरंपोरी तुमच्या नोकऱ्याला नाही लागल्या पाहिजे ओ विषयीसाठीच लढणार म्हणतोय अरे आमचं म्हणणं काही नाही तू लढ पण तू दिलं का ओ विषय सांग बरं आणि मराठ्यासाठी का का नाही लढायचं तुला मराठ्यासाठी का नाही लढायचं का पोरा बाळांचं तुला वाटोळा करायचं मी तुमच्या लेकरासाठी लढतोय मराठ्यां तुमच्या पोरा बाळासाठी लढतोय वाटलो होऊ देऊ नका हे पोर जाहीर बोललाय आता मी साठी लढणार मराठ्यासाठी नाही लढणार आता जागे व्हा नका वाटल करू लेकरं सोन्यासारखे काळी जे आपलं ते पोरापोरीला आत्महत्या करायची वेळ येऊ हो देऊ नका शहाने व्हा लवकर आता तरी त्याने डोळे उघडीलेत आणि बरं झालं तेव्हा बोलला शंभर टक्के जातो आणि मराठा आता जागा झाला प्रश्न आहे परत एक चर्चा आजी दादा देत नसतात आणि मुख्यमंत्री सुद्धा देणार नाही मग तर आता लई होणार मग ते बिरजीच्याच बाहेर चाललं मग यांच्यानी नियती मग स्वतःच्या भाऊजेला न्यायानं भाऊ मिळालाय महादेवभाया मुंडे संतोष भाईचा मर्डर केलाय त्याच्यात लोकांनी त्याचे बिचाळीस कॉल येत असं संतोष भाईचे भाऊ म्हणतेत ते चाळीस कॉल को कोणचे आहेत हे सुद्धा बघितले पाहिजेत का केलेत आणि मला मंत्र्यावर घेणार आणि आम्हाला काय फरक पडत नाही हो। चार हो पाच हो मराठ्याचा वाटा गेला वाजविलाच आणि आरक्षण तर आता उभिसरूनच घेणार आहे मी सोडतच नाही काय करायचं कर म्हणा देवेंद्र फडणवीसला आणि बघूच तू कसं देत नाही ते आरक्षण पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांच्या बद्दल आपल्या मराठा आरक्षणाबाबत काय भूमिका दिसते एकंदरीत नाही नाही राज्यातल्या सगळ्याच मराठ्यांना वाटतं आरक्षण मिळालं पाहिजे मग तो राजकारणी असो किंवा सत्ताधारी असो फक्त तो पुढे येत नव्हता आता मला वाटतं असं जातवान मराठ्यांचं रक्ताचं असणारं बाहेर पडून देवेंद्र फडणवीस बोलल्यामुळे आता मात्र ते जागे होते एकदा तरी दाखवा यार मिशेवर ताव देऊन एकदा तरी दाखवा यार मी जातीसाठी उभा राहिलो म्हणून राजकीय करिअर बर्बाद झालं तरी चाललं पण देवेंद्र फडणवीस जर असं बोलत असला आणि मराठ्याचं अस्तित्व संपवणार असला एकदा जर अस्तित्व गेलं ना मराठ्यांना पुन्हा येणार नाही हा तुम्हाला सांगतो जातीला लय किंमत हे म्हणून आता तो बोललायच सगळे मराठी असे ताकदीने उभा राहता म्हणजे सत्ताधाऱ्यातले आणि पक्षातले सगळ्या पक्षातले सुद्धा मराठी खूप मरा मरा आता काजावर वार केलाय देवेंद्र फडणवीसने मराठ्यांच्या आणि मराठ्यांच्या पोराच्या सुद्धा आता मात्र संधी सोडू नका एक ऑगस्टला आरक्षण कसे देत नाही ना बघतोच